नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत sleevesची डिझाईन. तर जशी sleeves कट करतात त्या पद्धतीने मी sleeves ही अस्तरवरती कट करून घेतलेली आहे. स्लीवची उंची ठेवलेली आहे 7 इंच आणि मी 1.5 इंचावरती खालून एक टिक केली आणि तिथून वरती 3 इंचावरती टिक करून घेतली आणि अशा पद्धतीने हा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हा डायरेक्ट मी कट करून घेतलेला आहे. इथे आपण कॅनव्हासचा यूज नाही करणार आहोत, आपण डायरेक्ट डिझाईन अस्तरवर कट करून घेतली आहे. आणि आता मेन फॅब्रिकवरती ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि पिना लावून सगळीकडून सेट करून घ्यायचं आहे. ते बिना कॅनव्हासचे सुद्धा ही sleevesची डिझाईन खूप छान बनते. अशा पद्धतीने मी sleevesला सगळ्या पिना लावून घेतलेल्या आहेत आणि पिना लावून घेतल्यानंतर बरोबर त्या अस्तरच्या ज्या डिझाईनचा जो आकार आहे तिथूनच आपण व्यवस्थित पाव इंच सोडून आपण शिलाई द्यायची आहे. शिलाई संपूर्ण मारून झाल्यानंतर त्या पिना ज्या लावलेल्या होत्या आपण त्या काढून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित रीत्या आपण कट करून घ्यायचं आहे. जो एक्स्ट्रा पार्ट आहे फॅब्रिकचा तो आपण कट करून घेणार आहोत आणि छोटे छोटे कर्वच्या साईडला आपण असे नॉचेस देणार आहोत, जेणेकरून ती sleeves पलटी करायला व्यवस्थित पलटी करता येते. आणि आता त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून ती डिझाईन व्यवस्थित फिक्स होऊन जाईल. तर बॉटम साईडने आपण सगळीकडून शिलाई दिलेली आहे, फक्त वरचा भाग आपण ठेवलेला आहे तर तो पण आपण शिलाई देऊन फिक्स करून घेऊया sleevesचा शेपचा. आणि जे राहिलेलं जे फॅब्रिक आहे एक्स्ट्रा ते आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता थोडा पार्ट जो राहिला होता तो आपण फॅब्रिकच्या जो मेन फॅब्रिक आहे ते फॅब्रिक त्याला अटॅच करून घेणार आहोत. दोन्ही साईडला थोडा थोडा पार्ट बाकी आहे तर मी तो अशा पद्धतीने जोडून घेतला. आता दुसऱ्या sleevesचा पण हा भाग मी अशाच पद्धतीने जोडून घेणार आहे.
आणि बॅक साईडने व्यवस्थित शिलाई देणार आहे आणि एक्स्ट्रा जो फॅब्रिकचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, मी ही जी लेस जी घेतलेली आहे गोल्डन कलरची, ती लेस मी त्या पूर्ण डिझाईनवर फिरवणार आहे. व्यवस्थित हळूहळू सावकाशरित्या आपण ती लेस सगळीकडून फिरवून घेणार आहोत. कर्वच्या साईडला व्यवस्थित सावकाशरित्या आपण ते डिझाईनचा आकार कुठेही वेडावाकडा होणार नाही अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घेणार आहोत. पहिले सिंगल शिलाई मारून घ्यायची आहे, त्याच्यानंतर ती लेस फिक्स करण्यासाठी आपण पुन्हा परत डबल शिलाई त्याच्यावर टाकून घेणार आहोत. खूप साधी सिंपल अशी डिझाईन मी sleeves ची तयार केलेली आहे. तुम्हाला पण ही sleeves ची डिझाईन आवडली तर नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते. आता आपण डबल शिलाई या लेसवरती टाकून घेणार आहोत. डबल शिलाईमुळे आपली लेस फिक्स झालेली आहे आणि त्या sleeves ला छान असा शो आलेला आहे. खूप सुंदर दिसत आहे ती sleeves लेस लावल्यामुळे. आता आपण गोल्डन कलरचे 3 मणी घेणार आहोत आणि ते 3 मणी ते आपण जॉईन करून घेणार आहोत त्या ह्याला सुई धाग्याच्या साहाय्याने आपण ही तिन्ही पण मणी वळून घेणार आहोत आणि ते sleeves ला जॉईन करून घेणार आहोत. किती सोपी आहे ही डिझाईन, कोणीही ही डिझाईन करू शकेल इतकी ही सोपी आहे आणि दिसायला सुद्धा खूप आकर्षक आहे. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहत राहा.
ते मणी लावल्यामुळे या sleeves ला छान शो आलेला आहे. आणि ते मणी व्यवस्थित 2-3 शिलाईने फिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ती sleeves घातल्यानंतर ते मणी तुटणार नाहीत. अशा पद्धतीने पक्के शिवून घ्यायचे आहेत ते. अशी डिझाईन तुम्ही कुठल्याही साध्या सिंपल किंवा डिझायनर blouse ला सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि जे कोणी नवीन शिकत आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयोगी ही अशी sleeves ची डिझाईन आहे. खूप छान पद्धतीने बघा sleeves दिसत आहे आपली. अशाच पद्धतीने मी दुसरी पण sleeves तयार करून घेतलेली आहे. तर दोन्ही sleeves आपल्या रेडी आहेत. अशा पद्धतीने मी मणी फिक्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एकच मोठा मणी लावून फिक्स करू शकता ते sleeves. माझ्याकडे छोटे छोटे मणी होते म्हणून मी हे 3 छोटे छोटे मणी ॲड केलेत त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने sleeves आपली तयार झालेले आहे. खूप सुंदर आणि आकर्षक दिसत आहे आपली sleeves. किती छान वाटत आहे बघा. दुसरी sleeves पण आपली अशाच पद्धतीने आपण तयार केलेली आहे. खूप सुंदर दिसत आहे sleeves. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.